नमस्कार, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आनंदाश्रम येथे दाखल झालेले आहेत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आनंदाश्रम येथे दाखल झालेले आहेत.
बरं झालं असतं.
आपण जर बघितलं तर आज 27 जानेवारी निमित्त धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यामध्ये आनंदाश्रम असेल तसेच शक्तीस्थळ असेल इथे अनेक शिवसैनिक आहेत जे आनंद दिघे साहेब यांना वंदन करण्यासाठी आज आनंदाश्रम येथे दाखल झाले आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आनंदाश्रममध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिवादन करण्यासाठी आज आनंदाश्रम येथे दाखल झाले आहेत.
मागे मागे चला चला चला. लोक गर्दी.
चला फोटोवाले साईडला. बस बस बस.
फ्रेममध्ये कॅमेरा काढू नका.
लाईव्ह चालू आहे का? त्याची रेकॉर्डिंग होत नाही का?
मी मरे मित्र मित्र मोबाईल.
चेहरा दिसत नाही.